मित्रांनो, एक साधा पण महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही मतदान केलं का नाही हे दाखवण्यासाठी बोटावर जी शाई लावतात ती आली कुठून? आज या व्हिडिओच्या माध्यमातून याच शाईचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा. शाई शाई म्हणजे फक्त निळा पॅच नाही, ती आहे लोकशाहीची खूण, प्रशासनाची गरज आणि विज्ञानाचा एक छोटासा पण महत्त्वाचा सहभाग. आजची गोष्ट चालू करायची एका प्रश्नानं, ही शाई कोणी बनवली, कधी आली आणि ती किती वेळ टिकते? मित्रांनो, कल्पना करा, एकोणीसशे बावन्न साल, भारतातली पहिली सामान्य निवडणूक होणार आहे. करोडोंच्या आसपास लोकांना मतदान करायचं आहे. एक मोठा देश आणि एक अजून मोठी जबाबदारी. पण प्रशासनाला एक काळजी सतावत होती, डबल मतदान कसं थांबवायचं? लोकशाहीचे नियम अंमलात ठेवण्याची जबाबदारी होती आणि त्या काही तंत्रज्ञान इतकं विकसित नव्हतं. एका साध्या उपायाचा विचार, मतदान झाल्यावर व्यक्तीच्या बोटाला काही अशी खूण लावायची की सहज काढता येऊ नये, कमीत कमी दोन आठवड्यांपर्यंत ती दिसावी, म्हणजे सेमी परमनंट शाई. आता प्रश्न, अशी शाई उपलब्ध कुठं होते? परदेशातून अशी शाई आयात करावी लागते का? भारतात ती तयार होते का? ही धगधगती गोष्ट सुरू होते. निवडणूक आयोगाच्या पहिल्या प्रमुखांपैकी एक होते ज्यांनी सवाल समजून घेतला आणि उपाय शोधायला सुरुवात केली. अशा प्रकारची शाई जी लांब टिकेल, सहज धुतली तरी जाणार नाही आणि त्वचेवर कोणताही तिचा वाईट परिणाम होणार नाही. जगात या प्रकारच्या शाईचा शोध होत होता. काही कंपन्या परदेशात यावर काम करीत होत्या, पण देशातली परिस्थिती, करार आणि आर्थिक मर्यादा यामुळे स्थानिक उपाय शोधण्याची गरज अधिक होती. शेवटी एका लॅबमध्ये प्रयोग करून आत्तापर्यंतचा सोपा उपाय शोधण्यात आला. अशा रसायनांचा वापर ज्यामुळे शाई त्वचेवर खात्रीने लागून राहते आणि हाच प्रयोग पुढे जनतेच्या मतदानाची खूण ठरला. मित्रांनो, आता विज्ञान थोडं सोप्या भाषेत समजून घेऊ. कोणती रसायनं वापरली गेली आणि ती कशी काम करतात. सिल्वर नायट्रेट एक मुख्य घटक होतं. जेव्हा ते त्वचेशी संपर्क करतं तेव्हा चमकदार तपकिरी धूसर बदल दिसू लागतो, कारण ते त्वचेतील पेशींमधील काही घटकांशी क्रिया करतात. परिणामी तयार होणारं रसायन पाण्यानं सहज निघत नाही. कधी कधी रंगद्रव्य मिसळलं गेल्यामुळं शाई चिकटून राहते आणि ती लवकर फिकी पडत नाही, ज्यामुळे शाई किमान पंधरा दिवस किंवा काही वेळा त्याहून जास्त काळ टिकावी अशी अपेक्षा ठेवली गेली. हे फक्त साधं प्रयोग नव्हते. मोठ्या प्रमाणात बनवण्यासाठी, भरपूर बाटल्या तयार करण्यासाठी आणि देशभर पोहोचवण्यासाठी व्यवस्थाही हवी होती. मित्रांनो, प्रथमच ही शाई पूर्ण प्रमाणात वापरायला लागली ती एकोणीसशे बावन्नच्या जनहित निवडणुकीत. त्यावेळी केंद्रीय प्रशासनानं अंदाज बांधला, काही लाख बाटल्या लागतील आणि वास्तवी मोठ्या प्रमाणात बाटल्या बनवल्या गेल्या. पुढे परदेशावरील अवलंबित्व कमी करायचं, स्वदेशी उत्पादन वाढवायची अशा दृष्टीने स्थानिक उद्योगांनाही परवानगी देण्यात आली आणि म्हैसूरमधील काही कंपन्यांना परवानगी देण्यात आली आणि वेळेनुसार या कंपनीनंच हा व्यवसाय सांभाळला, साधा पद्धतीनं पण जबाबदारीनं. आता आपण बाहेरची शाई आणायची गरज नाही, आपल्याच देशातील लॅबमधून उत्तम शाई येणार होती. प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याचा आवाज. मित्रांनो, लोकांची प्रतिक्रिया नेहमीच मिश्रित असते. काही लोकांना ही पद्धत कल्पक वाटली, काहींना धोकादायक किंवा विचित्रही वाटली. लोक अगदी व्यंगात्मक कथा, अफवा तयार करू लागले, शाईनं बोट निघणार नाही किंवा ही शाई आरोग्यास हानिकारक आहे वगैरे. परंतु खरी गोष्ट अशी होती, ही शाई सुरक्षितता आणि लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी होती.
काही काळासाठी तिचा उपयोग झाला आणि लोकांनी हळूहळू तिचा स्वीकार केला. एक अजब कल्पना काही लोकांनी सुचवली, शाईऐवजी लस देऊया, म्हणजे मतदानाच्या आधी लसीचा टाका आणि त्या निशाणानं लोक ओळखण्यास मदत होईल का? कल्पना छान, पण व्यवहारात महाग आणि अव्यावहारिक. तुम्हाला हे समजून सांगताना आठवतं की प्रशासनाला सोपं, कमी खर्चिक आणि परिणामकारक उपाय हवा होता आणि म्हणून शाई हा सोपा पण प्रभावी उपाय ठरला. काही काळानंतर देशातील सिद्धतेमुळे काही कंपन्यांना ही शाई बनवण्याची परवानगी देण्यात आली. एका राज्यातील पारंपरिक औद्योगिक घराण्यानं या कामात महत्त्वाची कामगिरी बजावली. लोक आणि प्रशासन यांच्यात विश्वास वाढला, उत्पादन वाढू लागलं आणि बाटल्यांची संख्या हजारोंमध्ये गेली. मित्रांनो, निवडणूक दिवसाच्या दिवशी शाई कशी लावतात? सगळ्यात पहिल्यांदा मतदार मतदान केंद्रात जातो. जो बूथ एजंट आहे मतदाराची यादी तपासतो, मतदार योग्य अयोग्य ठरवतो आणि मग व्ही पॅट मशीनवर मतदान मतदान करण्या अगोदर किंवा नंतर त्याच्या हाताला, बोटाला शाई लावली जाते, सहसा अंगठ्यावर किंवा सूचक बोटांवर. शाई सतत चिकटत राहावी म्हणून काही वेळ त्याला थांबवलं जातं. लोक हळूहळू वोटिंग केल्याचं ठसवण्यासाठी आजकाल ही शाई केवळ देशासाठी नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारातही विकली जाते. काही कंपन्या आता हाच फॉर्म्युला विकसित करून इतर देशांना पुरवत आहेत. एका छोट्या बाटलीमधून अनेक लोक टिकवता येतात, म्हणूनच किंमत आणि कार्यक्षमता या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, बोटावरील शाई ही फक्त रंगाची निशाण नाही, ती आहे लोकशाहीची खूण. ती आपल्या पैशाची किंवा विज्ञानाचा परिणाम नाही, तर तो आहे आपल्या हक्काचं प्रतीक, मतदानाचा संदेश. आपण मतदान करताना फक्त बोटावर शाई नसते, आमचा देश समोर येतो, आपली भूमिका सक्रिय होते आणि आपल्या मतांना ऐकणाऱ्या लोकांवर परिणाम होतो. म्हणून पुढच्या वेळी मत देताना शाई बघून तीच आठवण ठेवा, मी देशाचा नागरिक आहे, मी माझं कर्तव्य पार पाडित आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.